सांगलीच्या जागेवरनं महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे. उद्धव यांच्या हट्टामुळे काँग्रेसने आता जाहीरपणे संताप व्यक्त केलेला आहे. सांगलीच्या जागेवर शिवबाठाने परस्पर उमेदवार दिल्याचा आरोप काँग्रेसने केलाय, तर आम्ही सांगली लढायला सक्षम असल्याचं Vishwajeet Kadam यांनी म्हटलेलं आहे. शिवबाठा आणि काँग्रेस हे दोघंही सांगलीच्या जागेसाठी आग्रही होते. दरम्यान जनसंवाद मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी थेट चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर काँग्रेसचा संताप बघायला मिळाला. गेले अनेक दिवस सांगलीच्या जागेवर चर्चा सुरू होती. काँग्रेसने यासाठी दिल्लीमध्येही धाव घेतली, मात्र तिढा सुटलेला नाहीये. शिवबाठा ठाम आहे चंद्रहार पाटलांवर. पुढच्या काही दिवसांमध्ये चंद्रहार पाटील हे चंद्रहार पाटील हे अर्ज भरणार आहे. दरम्यान Vishwajeet Kadam पत्रकार परिषद घेऊन नक्की काय बोललेले आहेत पाहूयात.
आणि काल ही बातमी जेव्हा सांगली जिल्ह्यात आणि आम्हा सर्व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना कळली कळली कानावर आली, तर ती काही सहजासहजी आम्हाला पचनी पडली नाही. आणि म्हणून येणाऱ्या दिवसांना काँग्रेस पक्षाच्या सर्व घटक कार्यकर्त्यांची करणार आहोत, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत, आम्ही एकमेकांना धीर देऊन एकमेकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ह्यातनं एक सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आज या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यासाठी महाविकास आघाडीने ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे सांगली जिल्ह्यातली ही समजून घेऊन याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला ही जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करावा अशी आमची एक नम्र विनंती राहणार आहे. तरीसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊ, एवढंच मला या ठिकाणी आज सांगायचं आहे. धन्यवाद.
आता आपण उद्धव ठाकरेंचं ते वक्तव्य पाहूया ज्यामुळे पेटलाय.
मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत.